नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण बघा आज कटोरी ब्लाऊजची आकृती बघू आणि त्याच्याबरोबर आपण कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं आहे मी तुम्हाला अगोदर आकृतीमध्ये समजावून सांगते आणि त्याच्यानंतर आपण पेपरवरती सेम माप टाकून कटिंग करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही ब्लाऊज तयार करताना त्यामध्ये बिलकुल अडचण येणार नाही. सांगितल्याप्रमाणे ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते अगोदर आपण बघितलेले आहेत व्हिडिओ, पण आपल्याला माप घेतल्यानंतर तो ब्लाऊज कसा कटिंग करायचं, कुठलं माप कसं टाकायचं, सुरुवातीला शिवणक्लासच्या सुरुवातीला जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला ना तरीही तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. म्हणजे ब्लाऊज कसं कटिंग करायचं, मार्किंग कसं करायचं, आकार कसे द्यायचे, सर्व मी तुम्हाला ह्या आकृतीमध्ये जसं आहे तसंच तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तरी इथं आपली गळा रुंदी आहे. सुरुवातीला आपण माप टाकताना पूर्ण उंची घ्यायची असते, गळा रुंदी घ्यायची, शोल्डर मुंडा आहे हा. त्याच्यानंतर आपण इथं योगपट्टी माप टाकायचा आहे. योगपट्टी म्हणजेच क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणू शकता. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग घेऊन मध्य काढून कटोरीचं माप टाकायचं आहे. मुंड्यापासून एक इंचाच्या आपल्याला योग्य ते अंतर घ्यायचं आहे, म्हणजे अठ्ठावीसपासून अडोतीसपर्यंत अडीच इंच घ्यायचं आहे. चाळीस बेचाळीस चव्वेचाळीससाठी तीन इंच घ्यायचं आहे आणि चव्वेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस साईडला साडेतीन इंच अंतर घ्यायचं आहे मुंड्यापासून एक इंचाच्या. ते कसं घ्यायचं, काय करायचं सविस्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सेम अशीच आकृती आपण पेपरवरती काढणार आहोत, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज व्यवस्थित असा कट करता येईल. बघा आता माप टाकण्यासाठी आपण काय केलेलं आहे, वही साईडला ठेवलेली आहे, आकृती जी काढलेली आहे आणि आता पेपरवरती तेच माप टाकायचं आहे आपल्याला. तर बंद बाजू आपल्याकडे घेतलेली आहे. डबल फोल्ड पेपर का घ्यायचा, कारण दोन्ही पार्ट आपले एक वेळेस कट व्हावे. एकच पार्ट आपण एक वेळेस कट केला तर काय होतं, माप चुकतं, म्हणजे मुंड्याचे आकार, गळा रुंदी, शोल्डर मुंडा आहे ते मेजरमेंट थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं, म्हणून आपण दोन्ही पार्ट एकदाच कट करायचे. म्हणजे काय होणार आहे, दोन्ही पार्टचं माप आपल्याला परफेक्ट येणार आहे. मग आता ब पेपर हलू नये. आता खुले पेपर असतील तर ठीक आहे, टाचन लावून घ्या, पण आपल्याला काय बंद बाजू असेल त्यावेळेस आपला पेपर हलत नाही, म्हणून आपले दोन्ही भाग व्यवस्थितरित्या कट होऊ शकतात. तुम्ही तिकडल्याही बाजूला बंद बाजू करू शकता, पण आपल्याला माप टाकताना व्यवस्थित आपल्याला इकडचा पेपर हलत वगैरे नाही, म्हणून आपण बंद बाजू आपल्याकडे घ्यायची. जसं आपल्याला सोयीचं होईल तसं आपण कटिंग करायचं आहे. आता सुरुवातीला बघा इथं उंची घेतलेली आहे आपण. कटोरी ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपल्याला नेहमी एक इंच मिक्स करायचं आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू दे, आपण उंचीमध्ये नेहमी एक इंच मिक्स करायचं. म्हणजे तुमच्या तयार ब्लाऊजची उंची तेरा असेल तर चौदा इंच घ्या, तयार ब्लाऊजची उंची चौदा असेल तर पंधरा घ्या, तयार ब्लाऊजची उंची साडेबारा असेल तर साडेतेरा घ्या, साडेतेरा असेल तर साडेचौदा घ्या. म्हणजे प्रत्येक मापामध्ये कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचा असू द्या, उंचीमध्ये नेहमी एक इंच मिक्स करायचं. तर आता बघा उंची घेतलेली आहे आपण, इथं चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, उंची घेतलेली आहे तेरा अधिक एक बरोबर चौदा इंच.
चौदा इंच उंची घेतली. त्याच्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. चौदा चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला गळा रुंदी जी घ्यायची आहे ती आपल्याला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. आता आपण इथं अडीच इंच गळा रुंदी घेतली, बरोबर. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. अडीच इंच गळा रुंदी घेतल्यानंतर आपल्याला शोल्डर आहे ते तीन इंच घ्यायचं आहे. तर आपण आता तीन इंच शोल्डर घेतलं तर तयार शोल्डर आपलं इथं ती अडीच तयार आपण किती घेतलं, सॉरी आपण आता शोल्डर इथं तीन इंच घेतला आहे, म्हणजे तयार किती होणार आपलं अडीच इंच होणार. तर आपण शोल्डरमध्ये पण अडी अर्धा इंच मिक्स केलेला आहे. तयार ब्लाऊजचं तुमचं शोल्डर अडीच इंच असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवून घ्या, तीन इंच घ्यायचं. आपण इथं गळा रुंदी किती घेतली, अडीच इंच, शोल्डर घेतलेला आहे तीन इंच. समोरील गळा घ्यायचा आहे आपला. समोरील गळा आपला तयार साडेपाच आहे, अर्धा इंच मार्जिन, सहा इंचाला मार्किंग करून घ्या. सहा इंच आपण इथं समोरचा गळा घेतलेला आहे. आता इथंही आपलं अडीच इंच आहे का बघून आपण इथं मार्किंग करून घ्या, बरोबर अडीच इंच आलं पाहिजे आपलं. आणि हे असं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथंही आपलं मार्किंग झालेलं आहे. आता गोलाकार द्यायचा आहे आपल्याला. समोरील गळ्याला गोलाकार देण्यासाठी आपल्याला व्यवस्थित असा व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हा असा गोलाकार आहे. ह्या तिथलं कोपऱ्यातलं अंतर आहे ते पाऊण इंच आलं तरी चालतं, अर्धा इंच आलं तरी चालतं. एक इंच म्हणलं तर थोडासा गळा वरी येतो, त्यामुळं पाऊण इंच अंतर बरोबर आहे. एक इंच दिलं तरी पण तुम्हाला हवा असेल तर चालेल. खोलगट असा इथं गोलाकार देऊन घ्या. हे समोरचा गळा झाला. आता चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आता आपला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपण इथं जिथं आपला शोल्डरचं मार्किंग आहे तिथं आपल्याला खाली मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला किती घ्यायचा आहे, पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. पावणे सहा इंचला आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मुंडा इथं तुम्ही सहा इंच पण असेल तुमच्या मापाचा तयार जेवढा आहे तेवढा घ्या. इथं मुंडा मी पावणे सहा इंच घेतलेला आहे. आता इथं तीन इंच शोल्डर घेतलं, इथंही आपण बरोबर तीन इंच आहे का बघून घ्यायचं आहे. म्हणजे वरती खालती शोल्डर पण आपण बरोबर मोजून घ्यायचं, म्हणजे काय होणार आहे कमी जास्त होणार नाही, त्यामुळे आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल. इथं तीन इंच घेतलं, इथं तीन इंच घेतलं. आता आपल्याला काय टाकायचं आहे, छातीचं माप टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग आणि मार्जिन साडेआठ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. आता आपण खाली तसंच घ्यायचं, किती घ्यायचं, साडेआठ इंच छातीचा चौथा भाग. कमरेचं माप नाही काढलं तरी आपण आपला ब्लाऊज बरोबर येतो. साडेआठ इंच छातीचा चौथा भाग, दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, बरोबर. आता आपल्याला हे पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इकडच्याही साईडला आपण पावणे सहा इंचच आहे का बघायचं, म्हणजे ते अंतर आपलं खाली खालीवरी होणार नाही. सरळ पॉईंट आले ना तर फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळं आपण हे असं डबल मार्किंग करून घ्या. कधीही ब्लाऊज तयार करताना काय करा, थोडंफार डबल डबल माप टाका, म्हणजे ब्लाऊज आपला परफेक्ट तयार होईल.
हे आपण आता इथंही असं मार्किंग करूयात, म्हणजे बॉक्स तयार करूयात. छातीचा चौथा भाग आणि प्लस शिलाई मार्जिन आपलं दीड इंच. ठीक आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर बघा आपला मुंडा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, तर तो मुंडा जो आहे तो तुम्हाला दीड इंचाचा घ्यायचा आहे पाठीमागचा आणि समोरचा एक इंचाचा. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, आपण मुंडा काय करायचा आहे दीड इंच आणि एक इंच. आणि कुठं मुंड्याचा आकार टाकायचा आहे तो कोपऱ्यामध्ये. मुंड्याला आकार देताना आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे मुंड्याचा पावणे सहा इंचाचा हा पार्ट, ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे पावणे सहा इंच इथं आहे आपला, ह्या पावणे सहा इंचाचा बरोबर आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. पेपर आपल्या कडेला करून घ्यायचा आणि आपल्याला आता व्यवस्थित असा दोन्ही मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मुंडेच्या आकाराचा पॉईंट महत्त्वाचा आहे, त्यामुळं व्यवस्थित आपल्याला असा हे बघा इथून असं आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची आणि गोल आला पाहिजे, आकार आहे ना तो गोल आला पाहिजे असा असा. हा आपला दीड इंचाच्या मुंड्याचा आकार झालेला आहे. आता एक इंचाच्या मुंड्याला आकार देताना इथून सुरुवात करायची. हे असे आपले दोन्ही मुंड्याचे आकार देऊन तयार झालेले आहेत. आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. मी आता इकडंच पेपर ठेवते, म्हणजे तुम्हाला अगोदर मी जसं दाखवले तसं लक्षात येईल, बरोबर. आता आपण काय काय टाकलं, समोरील गळा टाकला, मुंडा टाकला, मुंड्याचे दोन्ही आकार दिले, शिलाई मार्जिन, छातीचा चौथा भाग. क्रॉसपट्टी टाकताना अठ्ठावीस पासून अडोतीस साईजपर्यंत तुम्हाला क्रॉसपट्टी आहे ती तीन आणि अडीचची घ्यायची आहे. इथं तीन इंच घ्यायचं आणि इथं आपण अडीच इंच घ्यायचं, म्हणजे अठ्ठावीस पासून अडोतीस पर्यंत हीच क्रॉसपट्टी घेतली ना ब्लाऊज आपला बरोबर बसतो. आता इकडेही आपण अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा, वरती तीन इंचाचं एक मार्किंग आहे. आता हे आपण असं मार्किंग केलं. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित असा कर्वमध्ये आकार द्यायचा आहे क्रॉसपट्टीला. म्हणजे काय होणार, क्रॉसपट्टीला आकार व्यवस्थित आला तर कटोरी पण बसते आणि क्रॉसपट्टी पण आपली व्यवस्थित बसते. इथं आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करायचं, हे असं. हे बघा आता हे आपलं बरोबर क्रॉसपट्टीला आकार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग करताना छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे आपलं त्याचा मध्य काढायचा आहे. साडेआठ नऊ आणि दहा इंचाचा आपल्याला मध्य काढायचा आहे. दहाचा मध्य किती येतो आपला, बरोबर पाच इंच. पाच इंचाला एक मार्किंग केलं.
आता हे मध्याचं मार्किंग झालं. छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा मध्य काढायचा. फक्त छातीचा चौथा भागाचा मध्य न काढता छातीचा चौथा भाग इथपर्यंत आणि पुढं जे दीड इंच मार्जिन आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक इंचच्या जो मुंड्याचा आकार आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. मी तुम्हाला आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस ते अडतीसपर्यंत अडीच घ्या, चाळीस बेचाळीस चव्वेचाळीसला तीन घ्या, चव्वेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीसला साडेतीन इंच हे अंतर आहे ते ते घ्या. आता अडीच इंच घेतलं, समोरील गळ्याला एक इंचाला मार्किंग करा. हा पॉईंट, आता हा पॉईंट बघा आपण थोडासा असा क्रॉस घ्यायचा, आकार गोल येण्यासाठी आपल्याला इथं पॉईंट द्यायचा. आपण अगोदर इथं घेतलेला हा पॉईंट, आता आपल्याला हे पॉईंट आहे ते असे जोडून घ्यायचे. कटोरीला आपल्याला बघा आता आकार कसा व्यवस्थित आलेला आहे आपला, हे असं गोलाकार आपला बरोबर तयार झालेला आहे. तर आता ही आपली बरोबर अशी कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज कट करा, तुम्हाला कधीही कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता मी तुम्हाला व्यवस्थित ह्याच्यावरती माप लिहून देते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. आता ही आपली कटोरी, ही जी आहे ती आपली पूर्ण उंची आहे. ही जी आहे ना ही आपली ही आपली पूर्ण उंची आहे, बरोबर. पूर्ण उंची आपली किती आहे आपली तेरा अधिक एक बरोबर चौदा इंच. पूर्ण उंची आपली तेरा अधिक एक बरोबर चौदा इंच, बरोबर. आपला हा हे जे आहे ते आपली गळा रुंदी आहे, ही गळा रुंदी, हे आपलं शोल्डर. गळा रुंदी आपण इथं अडीच इंच घेतलेली आहे, शोल्डर आपण तीन इंच घेतलेला आहे. मुंडा आहे तो आपला पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे सहा इंच घेतलेला आहे मुंडा. समोरील गळा आपण सहा इंच घेतलेला आहे. गळा किती आहे आपला सहा इंच घेतलेला आहे, बरोबर. आता मुंडेचा आकार आपण इथं किती एक इंच घेतलं आणि हा आपला दीड इंचाचा पाठीमागील मुंडा आपला दीड इंचाचा, समोरील मुंडा आपला एक इंचाचा, बरोबर. आता आपल्याला हा जो आहे तो आपला छातीचा चौथा भाग आहे, चौथा भाग आहे आपला हा छातीचा चौथा भाग आहे आपला किती आहे साडेआठ इंच. आपला ब्लाऊज चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच आला. आणि हे जे दीड इंच आहे ते शिलाई मार्जिन आहे आपलं, हे दीड इंच शिलाई मार्जिन आपलं. आता ही आपली क्रॉस पट्टी आहे, इथं किती घेतलेलं आहे आपण तीन इंच, इथं किती घेतलं आपण अडीच इंच, बरोबर. आता कटोरीचं मार्किंग करताना आपण काय केलेलं आहे, कटोरीचं मार्किंग करताना छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा आपण काय केलेलं आहे मध्य. इथून आपण किती घेतलं, मुंड्यातलं अंतर आपलं किती घेतलेलं आहे, हे अंतर दोन्हीच्या मधलं अडीच इंच घेतलं, बरोबर. आणि इथं आपण एक इंच घेतलं आणि हे आपण पॉईंट जोडून घेतले, फक्त एक इंचाचा पॉईंट, अडीच इंचाचा पॉईंट आणि मध्ये काढलेला पॉईंट. आपण हे काय केले, तिन्ही पॉईंट आपण व्यवस्थित असे जोडून घेतले. त्यामुळे इथं बघा आता आपली कटोरी व्यवस्थित कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. यामध्ये तुम्हाला इथं गळा रुंदी किती घ्यायची, अडीच इंच. शोल्डर किती आहे आपलं तीन इंच, अडीच इंच तयार आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं तीन इंच. समोरील गळा साडेपाच होता, आपण अर्धा इंच मिक्स केलं सहा इंच घेतलं. मुंडा आपला पावणे सहा इंच आहे. त्याच्यानंतर आपण छातीचा चौथा भाग टाकला साडेआठ इंच प्लस शिलाई मार्जिन दीड इंच, बॉक्स तयार करून घेतले. मुंड्याचं मार्किंग केलं आपण. मुंड्याला पाठीमागचा मुंडा आपला दीड इंचाचा, समोरील मुंडा एक इंचाचा. मुंड्याला आकार देताना इथून सुरुवात करून आपण मुंड्याचा जो आहे पॉईंट त्याचा मध्य काढून इथंपर्यंत असे दोन्ही आकार व्यवस्थित देऊन घेतले. त्याच्यानंतर आता कटोरी तयार करताना आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या अगोदर क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी टाकायची आहे. तर अठ्ठावीसपासून अडोतीसपर्यंत तुम्ही योगपट्टी म्हणजेच क्रॉसपट्टी आहे ती तीन आणि अडीचची घ्यायची आणि त्याच्या पुढील ब्लाऊजसाठी परतच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. ठीक आहे. तर आता इथं तीन आणि अडीचची घेतली. सुरुवातीला काय करायचं काय करायचं इकडं अडीच घ्यायचं, इकडं अडीच घ्यायचं, अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा. सरळ अडीच इंचाचा बॉक्स केलेला आहे, तिथं तीन इंचावरती एक मार्किंग करायचं आणि कर्वमध्ये आपल्याला तीन इंचाला आकार द्यायचा आहे, म्हणजे क्रॉसपट्टी आणि आपलं हे व्यवस्थित येईल. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे ना ह्याचा मध्य काढायचा आपल्याला. इथं मध्य काढला, इथं एक मार्किंग केलं, एक इंचाच्या मुंड्यापासून आपण अडीच इंच घेतलं, समोरच्या गळ्याला एक इंच घेतला आणि हे तिन्ही पॉईंट आपण जोडलेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कोणत्याही कटोरी ब्लाऊजचं कटिंग करा आणि मार्किंग करा, म्हणजे काय होणार आहे, हा ब्लाऊज तुम्हाला एकदम परफेक्ट येईल, कुठेही काही बिघडणार नाही. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला कुठला भाग कसा घ्यायचा, कसं करायचं हे तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, आता आपण हे कट करूयात. आता कट करताना आपल्याला इकडच्या बाजूनी जे एक्स्ट्रा मार्जिन आहे आपलं ते कट करायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण स्किप न करता बघायचा, म्हणजे यामध्ये तुम्हाला छोटे छोटे जे पॉईंट मी आता सांगत आहे ते तुम्हाला बरोबर लक्षात येतील.
काय असतं, एखादा व्हिडिओ छोट मोठा असतो पण महत्त्वाचा असतो, त्यामुळे आपण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आपण एकच इंचाचा मुंडा कट केला, दीड इंचाचा मुंडा कट केला, एक इंचाचा मुंडा आपण दोन्ही पार्ट सेपरेट करू आणि मग कट करू. पाठीमागे जास्त असतं, समोर कमी असतं. आता बघा गळा रुंदीला इथं कट मारायचा आणि गळा रुंदीला कट का मारायचा, तर गळा रुंदी आपल्याला लक्षात येण्यासाठी आणि दोन्ही भाग सेपरेट करायचे. मी इथं काय केलं, गळा रुंदीला एक दीड इंचावरती कट मारला आणि मग आपण दोन्ही भाग आहेत ते आपले सेपरेट करून घ्यायचे आणि मग आपल्याला ते कट करायचं आहे. आता बघा आपण काय केलेलं आहे, क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे, बरोबर. क्रॉसपट्टी तयार कट झाली आपली. आणि आता आपण मुंडा जो आहे तो कट करायचा एक इंचाचा, कारण हा मुंडा कट करणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळेस हा जर मुंडा कट करायचा विसरला तर इथं एवढा पार्ट आपला शिल्लक राहतो, मग फिटिंग बरोबर येत नाही ब्लाऊजची. हे कट केलं मुंडा. आता समोरील गळा कट करायचा, ठीक आहे. समोरील गळा झाला, आता आपल्याला कटोरी करायची कट. हां, कटोरी झाली, समोरील गळा झाला, आपली क्रॉसपट्टी कट झाली. पाठीमागच्या भागाचं कट करू आपण. आता पाठीमागचा गळ्याला कट मारलेला आहे गळा रुंदीला आपण, बरोबर. त्यामुळे गळा रुंदी आपल्याला कशी घ्यायची ते लक्षात आलेलं आहे. आता आपल्याला सा पाठीमागचा तुमचा जितका गळा आहे तुम्ही तितका गळा घ्या, कारण प्रत्येकाच्या आवडीनुसार पाठीमागचा गळा आपला कमी जास्त असतो. आता पाठीमागचा गळा जेवढा आहे तेवढा घ्या. आता बघा ह्या पाठीमागच्या मुंड्याचा आकाराचा व्यवस्थित कसे आकार आलेले आहेत, असे आकार आले पाहिजे. तुमचा पाठीमागचा गळा जितका आहे तितका घ्या. इथं ब्लाऊजचा गळा तयार साडेआठ आहे, आपण अर्धा इंच घेतलं म्हणजे नऊ इंच घेतलं. इथंही गळा रुंदी अडीच इंच घ्या. हे बॉक्स तयार केला चौकोनी आणि इथंही आपण व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्या आणि हे कट करून घ्या. पाठीमागचा भाग आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण पाठीमागच्या भागाला टक्स कसा घालायचा, तर इकडच्या साईडने आपण साडेचार इंच किंवा चार इंच घ्यायचा आहे. शोल्डरचा आपल्याला ह्या मध्ये काढून घ्यायचा आहे. चार इंच किंवा साडेचार इंचाला मार्किंग करायचं आणि वरती आहे ती साडेतीन किंवा चार इंचाचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. टक्स घेताना इकडं अर्धा इंच इकडं अर्धा इंच घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं बघा आपलं पाठीमागच्या भागाचाही परफेक्ट असं कटिंग आणि मार्किंग झालेलं आहे. तुम्हाला मी टक्स कसा घ्यायचा ते पण सांगितलं. आता इथं काय काय तयार झालं आपलं, समोरील भाग, पाठीमागचा भाग आणि आपली क्रॉस पट्टी. हे असं हवेमुळं पेपर हलतंय आपला. हे एवढं आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर ह्याचा पुढचा जो पार्ट आहे बाही कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवते, कारण व्हिडिओ आपला मोठा होतो त्यामुळं व्हिडिओ स्किप करून बघतात, त्यामुळं पॉईंट लक्षात येत नाहीत. पण व्हिडिओ मोठा असला तरी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असतो, त्यामुळं स्किप नाही करायचा, पूर्ण बघा. इथं तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये जसं आपण आता व्यवस्थित असं तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे तसंच कटोरी ब्लाऊजच्या चार्टसह कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आणि बाही कटिंग दाखवणार, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण परफेक्ट असं लक्षात येईल. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.